मनात आठवणी तर खूप असतात, मनात आठवणी तर खूप असतात, कालांतराने त्या सरून जातात. तुमच्यासारखी माणसे खूप कमी असतात, जे हृदयात घर करून राहतात, जे हृदयात घर करून राहतात. तर सन्माननीय सत्कार मूर्ती सौ Bhalsing मॅडम यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका देशमुख मॅडम यांना विनंती करते.
आजच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री खेमनर सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती लंके मॅडम, ज्युनियर कॉलेजचे समन्वयक कदम सर, ज्यांचा सत्काराचा कार्यक्रम आहे अशा सत्कारमूर्ती सौ Bhalsing मॅडम, उर्फ सादरे मॅडम आणि Bhalsing सर, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र. मॅडमचा आणि माझा जास्त संपर्क आला नाही, 1-1.5 महिन्याचीच ओळख आहे, परंतु आता सर्वांच्या भाषणातून मला समजलं की मॅडम फक्त शिक्षिकाच नव्हत्या, तर ते एक कर्तव्यदक्ष अशा मार्गदर्शक पण होत्या, कवयित्री पण आहेत, त्या संग्रह पण करतात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे. या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्याचबरोबर त्यांनी शिक्षण घेताना मुलीची जबाबदारी पार पाडली असेल, त्याचबरोबर लग्न झाल्यानंतर पत्नी तसेच मुलांची आई, सून, विद्यार्थ्यांची शिक्षिका या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडल्या असतील. यासाठी एवढी माहिती सांगण्यासाठी त्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. मॅडमनी खरोखरच जास्त कष्ट घेतले असतील. आणि मला त्या व्यक्तीचा चेहरा पाहिल्यानंतर सुरुवातीला त्या हसल्या, मला अनोळखी वाटलंच नाही. म्हणलं माझी आणि त्यांची खूप वर्षापूर्वीची ओळख आहे. ते म्हणलं मॅडम मी तुम्हाला ओळखते. तर मला ते दिसल्या रोज येत सकाळी, त्यांचं आधीच सकाळी ज्युनियर कॉलेज असायचं, आम्ही नंतर यायचो. तो त्या आल्या जाताना का त्या हसायच्या, त्या हसल्यानंतर मला खूप जवळीक वाटायची त्यांच्या हसण्यातून. अशा सादरे मॅडमचा आज सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनी बराच वेळ आपल्या घोडेश्वरी विद्यालयाला म्हणजे ज्युनियर कॉलेजला दिलेला आहे. त्यांची उणीव तर भासणारच आहे शाळेला, संस्थेला. अशा होतकरू, हुशार, अर्थतज्ञ, कवयित्री, शिक्षिका जर सेवा निवृत्त होत असतील तर त्यांची उणीव तुम्हाला आम्हाला सर्वांनाच भासणार आहे. परंतु मॅडमनी हा सगळा जो वेळ आहे तो विद्यार्थ्यासाठी, शाळेसाठी, संस्थेसाठी, कार्यालयासाठी दिलेला आहे आणि त्यांचा लोकांबरोबर म्हणजे संपर्क आहे सोशल मीडियाशी. एवढं सगळं पाहूनही त्या आता सेवानिवृत्त होत असल्या तरी त्यांनी पुढचा जो वेळ आहे त्यांचा तो त्यांनी कुटुंबासाठी द्यावा. मॅडम, तुमचा जो छंद असेल तो जोपासा. यानंतरचा वेळ आपल्याला जो छंद आहे त्यासाठी द्या. मस्त सर, आणि तुम्ही फिरायला जात जा दरवर्षी. आणि तुमचं यूट्यूब चॅनल आहे, परदेशात जा फिरायला आणि आम्हाला व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओ टाकत जा, आम्ही पाहत जाऊ आणि मग आम्ही बी विचार करू आम्ही सुद्धा अशी फिरायला जाऊ कुठं. तर मॅडमनी नंतरचा वेळ वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नसेल, आता एवढ्या हुशार आहेत तर त्या पदार्थही चांगले बनवत असतील, त्यांनी आम्हालाही बोलावं कधीतरी खायला, आम्ही छान छान पदार्थ खाऊ घालावे. आता हा कार्यक्रम जरी थोडासा भावनिक असला तरी मॅडमचं पुढचं जे आयुष्य आहे ते आनंदी जावं, आरोग्यदायी जावं आणि त्यांना कशाचीही अडचण येऊ नये एवढंच सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम.